नम्रताताई, स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. दादा सॉरी, मी मस्करी करत होते. नाही नाही नम्रता ताई, काय हरकत नाही. माहिती मला तुम्ही मस्करी करत होते. <clears throat> मस्करी केलेले वेगळं असतं ताई आणि घालून पाडून बोललेलं वेगळं असतं. लगेच समजतं माणसाला आपल्याला. मी लगेच ओळखतो त्यांचे तशा लोकांना आणि उत्तर देतो जिथलं तिथे. साधी मस्करीला काही नाही. झालं का जेवण तुमचं? हे परत नाही मस्करी करणार महेश दादा. कुठे काय झालं? नाही नाही, आपली मस्करी चालूच राहते. रुसाफुगी आपल्या बहीण भावाचं चालूच राहतं, त्याचा नाही आहे. आपण थोडे रियालिटीमध्ये रुसतो. बाय बाय बोलले का? बोलले तुम्ही बाय बाय नम्रताताई? शैलाताई परत आलेले आहेत, लाईक केलं आहे, धन्यवाद शैलाताई. नमस्कार, झालं का जेवण? जरा सुट्ट्या आहे तर जरा कवर करतो लाईव्ह, परत वेळ भेटत नाही एकदा काम चालू झालं की.
जेवण बाकी आहे दादा. ओके शैलाताई, करून घ्या जेवण. मी पण आता जेवण करतोय, लाईव्ह पण चालू आहे. शैलाताई हाय म्हणतायत. नम्रताताई. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद नम्रताताई. अरे ताई नमस्कार म्हणतात शैलाताई. धन्यवाद. जाऊ द्या, सोडा तो विषय. त्यांचं चालूच असतं बोलणं, ते आजचं नाही आहे, रोजचंच आहे. काहीतरी बोलून जायचं, काहीतरी बोलून जायचं, सॉरी बोलत बसायचं.
कोणामुळे टेन्शन आलं तुम्हाला? माझ्यामुळे झालं. नाही नाही, तुमचा काय विषय नाही आहे. आमचा वेगळा विषय आहे. तुमचा काय विषय नाही नम्रता ताई. जेवण करत आहे, जेवण करायला या. येते परत, बाय. Okay okay. जय भीम दादा, जय भीम सरला ताई. 3 नंबर लाईक केला, धन्यवाद. जेवण झालं का सरला ताई? कमेंट थांबले आहेत, कमेंट करा. आहेत का कोणी? कमेंट नाही आलं तर बंद करून टाकतो लाईव्ह. नम्रता ताई जय भीम. सरला ताई जेवण झालं का? बोला, कमेंट करा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद.
जय भीम ताई म्हणतायत नम्रता ताई. उषाताई आलेल्या आहेत. अनिल दादा नमस्कार. नमस्कार उषाताई, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक डन केलं, धन्यवाद उषाताई. मीराताई आलेले आहेत. अनिल दादा नमस्कार. नमस्कार. जेवण झालं का? या ताई या. जवसाची चटणी आणि चपाती खातोय तुमचा गरीब भाऊ. या जेवण करायला. जवस जवस माहिती आहे ना? आळशी. उषाताई नमस्कार. सरलाताई म्हणतायत. मीराताई नमस्कार. सरलाताई म्हणतायत. 3 नंबरला लाईक डन, धन्यवाद मीराताई. सरलाताई नमस्कार. मीराताई म्हणतायत. सरलाताई जेवण झालं का म्हणतायत नम्रताताई. सॉस आहे आपल्याकडे, जवसाची चटणी आहे. गरीब ताई या जेवण करायला गरीब भावाच्याकडे. हो ताई, आता जेवण झालं म्हणजे सरलाताई. सरलाताई नमस्ते. मीराताई नमस्ते. नम्रताताई नमस्ते. उषाताई म्हणताय. धन्यवाद. गरीब लोक चटणीच खातात दादा. हो ना, काय करायचं आता. शेंगदाण्याची चटणी, कधी जवसाची चटणी, कधी पापडची चटणी. मग काय, टेस्टी तर असतेच चटणी. उषाताई धन्यवाद. सरलाताई, मीराताई धन्यवाद. नम्रताताई धन्यवाद.
सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सर्वांचे. मीराताई, उषाताई, सरलाताई, नम्रताताई. शैलाताई आहेत का बोला, कमेंट करा. सॉरी दादा, 3% बॅटरी आहे. चालेल उषाताई, काय हरकत नाही. अध्यायताई नमस्कार म्हणतायत मीराताई. ओके उषाताई, करा चार्जिंग, काय हरकत नाही. होतं कधी कधी प्रॉब्लेम लाईटीचा. शैलाताई जय भीम. अनिल दादा जय भीम. लाईक केलं बरं कसा नंबर. ओके गणेश दादा, धन्यवाद. गणेश दादा, झालं का जेवण बोला. गणेश दादा जय भीम म्हणतायत. लाईट नाही दादा. हो, आमच्याकडे पण तसंच झालं होतं. 2-3 दिवस लाईट नव्हती ना, खूप प्रॉब्लेम झाले. मोबाईलला चार्जिंग नव्हती, लाईव्हला पण जाता नाही आलं कोणाच्या, जास्त लाईव्ह पण नाही घेता आली. दादा माझे जेवण झाले. ओके गणेश दादा. अनिल दादाला छान छान कमेंट करा, सपोर्ट करा, लाईक करा. धन्यवाद गणेश दादा. सरलाताई, मीराताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. गणेश दादा, झालं का जेवण बोला, कमेंट करा. काय मेनू होता आज? Okay, bye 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 उषाताई. गणेश दादा नमस्कार म्हणतात मीराताई. सरलाताईंच्या लाईव्हवर या 4 वाजता वेळ असेल तर, आणि 7 वाजता माझी लाईव्ह आहे. मीराताईंची पण लाईव्ह आहे 3:30ला. जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं सपोर्ट करा. लाईट नाही तर काय हरकत नाही. धन्यवाद मीराताई, सरलाताई. गणेश दादा बोला. 3 वाजता लाईव्ह चालू करणार आहेत. Okay okay. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद नम्रताताई. मीराताईंची लाईव्ह 3 वाजता आहे, पिन केलेला आहे टायमिंग. सगळ्यांनी जॉईन करा 3 वाजता मीराताईंची लाईव्ह. मी पण जास्त वेळ नाही, 3 वाजेपर्यंतच लाईव्ह घेणार आहे, अजून अर्धा तास. सरलाताईंची लाईव्ह 4 वाजता आहे.
नक्कीच गणेश दादा. काय म्हणते? सरला ताईची कमेंट गेली वरती. नक्कीच या गणेश दादा लाईव्हला, मीराताई म्हणतायत. मीराताई हाय म्हणतात. नम्रताताई वरती कोणाची कमेंट गेले? मीराताई, तुमच्या लाईव्हला नक्की मला वेळ भेटला तर मी नक्की येतो. गणेश दादा हाय म्हणतात. नम्रताताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मीराताई, नम्रताताई, सरलाताई. गणेश दादा, जेवण झालं का बोला. वॉच टाईम किती झाला दादा? गणेश दादांना विचारताय का नम्रताताई, का मला विचारताय? तुमचा माझा तर वॉच टाईम वाढलाच नाही ना ताई. 1650वर अडकलं आहे सगळं गाडी ते ब्लूमुळे ना. आता नाही तर वॉच टाईम माझा 1800पर्यंत गेलं असतं. खूप म्हणजे खूप लोकांकडे ब्लू गेले, 50-60 लोकांकडे तरी असतील. म्हणजे एवढे जण येतच नाहीत ना लाईव्हला, मग उपयोग नाही होत. रोज आले लाईव्हला तर काय नाही वाटत. 4-5 लोक ज्यांना ब्लू आहे तेच येतात लाईव्हला रोज. हा का? हो ना. तर बघू, या आठवड्याचा अजून जमा नाही झाला, होईल पुढच्या आठवड्यात. नम्रताताई धन्यवाद, सरलाताई धन्यवाद, मीराताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
आता काळजी घ्या. एवढं करताय वेळ काढून तर काहीतरी उपयोग. <clears throat> ब्लूवर लक्ष ठेवा. हां, हा ना. मी काय लक्षात नाही दिलं. आले कोणी घेतला ब्लू, गेले, नाही आले, काही नाही. मग तसंच आता तुम्हाला माहिती आहे का, एक ताई काल आले होते लाईव्हला रात्री. त्यांच्याकडे जवळपास 6 महिन्यापासून ब्ल्यू होता. मग ते 6 महिने लाईव्हवर येतच नव्हते. मग अशाने काय होतं, वॉच टाईमवर परिणाम होतो ना. काल आले होते, मग ब्लू काढून घेतलं. जय भीम दादा, जय भीम. सरलाताई स्वागत आहे, आपण आयडीचं स्वागत आहे. हो, मी बघितलं, धन्यवाद. नम्रता ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. 7 नंबर लाईक, धन्यवाद. सरलाताई, आपण आयडीचं स्वागत आहे. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मीराताई धन्यवाद. नम्रताताई धन्यवाद. अजून फक्त 20 मिनटं लाईव्ह आहे, 3 वाजता बंद करेल. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सरलाताई. 10 लाईक करून टाका पटापट, 20 मिनटं बाकी आहेत. 7 लाईक झालेले आहेत.
सरला ताई, तुम्हाला मी आज सगळ्या आयडीचे लिंक पाठवतो, एक एक व्हिडिओ. काही सबस्क्राईब करायचे राहिले असतील तर करून टाका. आणि व्हिडिओ कसे आहेत मला नक्कीच व्हिडिओवर कमेंट नाही गेले तर मेसेज करून सांगा. त्याच्यात काही बदल करायचा असेल तर ते पण सांगा. व्हिडिओमध्ये कसे वाटते व्हिडिओ ते पण सांगा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. हो चालेल, ओके ताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सरला ताई.
करू का बंद लाईव्ह सरला ताई? गेले सगळे, तुम्ही एकटेच आहेत. करा तुम्ही पण थोडा वेळ आराम करा, जेवण करा, जेवण बाकी असेल तर. ओके चालेल. ओके बाय सरला ताई, बाय बाय.